Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सोलापूर अक्कलकोट महामार्गावर दोन ट्रक कारमध्ये विचित्र अपघात, सहा जण गंभीर. सोलापूर दोन दिवसापूर्वीच वर्धामध्ये कार अपघातात सात विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आज सोलापूरमध्ये एक विचित्र अपघात झाला आहे. सोलापूर अक्कलकोट महामार्गावर कुंभारी टोलनाक्याजवळ सकाळी ट्रक व कारचा विचित्र अपघात झाला. या अपघातात कारमधील सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. वळसंग पोलिसांच्या सतर्कतेमुळे सहा जणांचे प्राण वाचवण्यात पोलिसांना यश आले आहे. दरम्यान सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील कुंभारी येथील टोलनाका येथे ट्रक क्रमांक के एन बत्तीस बी सतरा सत्याहत्तर, कार क्रमांक एम एच पंचवीस ए एल चाळीस सत्तर, बल्कर ट्रक क्रमांक एम एच बारा सी एक्स अकरा एकाहत्तर व ट्रक क्रमांक टी एन बावन्न चे छत्तीस एकोणऐंशी यांच्या एकामागून एक धडक देऊन अपघात झाला. या अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस उपनिरीक्षक Ajay Hanjate, police head constable Dasari, Walunjkar, Bankar, Gaikwad, Honmore, More, Suryavanshi, Kalokhe हे घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर पोलिसांनी क्रेनने कार व ट्रकमधील जखमींना बाहेर काढून रुग्णवाहिकेतून उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. दरम्यान अपघातातील मदतीचे कार्य दोन तास सुरू होते. दरम्यान ट्रक क्रमांक टी एन बावन्नचे छत्तीस एकोणऐंशी मध्ये अडकलेल्या ट्रक ड्रायव्हरला सुखरूप बाहेर काढून उपचाराकरता हॉस्पिटलला दाखल केले. वेळेत मदतकार्य झाल्याने जीवितहानी टाळणे शक्य झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांनी दिली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.